नमस्कार, मी Manisha Rumde. आज आपण एक मार्गदर्शनात्मक ध्यान करणार आहोत. म्हणजे तुम्हाला सूचना दिल्या जातील त्याप्रमाणे तुम्ही ध्यान करायचं आहे. ध्यान करण्याआधी माझा या आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यात ध्यान करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. हे ध्यान तुम्ही रात्री झोपताना करू शकता. तुम्ही तुमच्या बिछाण्यावर आरामदायक पद्धतीने झोपा. तुमचं शरीर शिथिल सोडा. त्यानंतर तुमचं लक्ष श्वासावर केंद्रित करा. प्रथम 3 वेळा दीर्घ श्वसन करा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. असं 3 वेळा तुम्ही करायचं आहे. आता तुम्ही तुमचा श्वास नियमित नेहमीप्रमाणे करा, परंतु तुमचं लक्ष श्वासावर केंद्रित ठेवा. श्वास आत येत आहे, श्वास बाहेर जात आहे, श्वास आत येत आहे, श्वास बाहेर जात आहे. हळूहळू तुम्हाला अशी जाणीव होईल, तुमचा श्वास मंद गतीने लयबद्धतेने होतो आहे आणि तुमचं शरीर हळूहळू शिथिल होत आहे. आता तुमच्या पायाच्या अंगठ्यांकडे तुमचं लक्ष केंद्रित करा. पायाचे अंगठे हळूहळू शिथिल होत आहेत, रिलॅक्स होत आहेत. पायाची सर्व बोटं रिलॅक्स होत आहेत. पायाचे तळवे, तळव्याचे स्नायू शिथिल होत आहेत. संपूर्ण पाऊल शिथिल होत आहे. पायाचे घोटे रिलॅक्स होत आहेत, शिथिल. पोटऱ्या शिथिल होत आहेत. गुडघ्याचे सर्व स्नायू शिथिल होत आहेत, रिलॅक्स होत आहेत.
आता तुमच्या पोटावर लक्ष केंद्रित करा. पोटाचे स्नायू शिथिल होत आहेत, रिलॅक्स होत आहेत. तुमच्या हातांची बोटं रिलॅक्स होत आहेत. कुठलाही ताण तणाव तेथे जाणवत नाही. हाताचा पंजा शिथिल होत आहे. मनगट आणि हाताचा कोपरापर्यंतचा भाग शिथिल होत आहे. हाताचा वरील भाग, दंड रिलॅक्स होत आहेत. सर्व स्नायू शिथिल होत आहेत. तेथे असणारा ताण तणाव सर्व निघून जात आहे. खांदे शिथिल झाले आहेत. तुमचा छातीचा भाग शिथिल होत आहे. रिलॅक्स. मान शिथिल होत आहे. मान आणि खांद्यांचा सर्व ताण निघून जात आहे. तुमचा चेहरा संपूर्णपणे शिथिल होतो आहे. डोळे, डोळ्यांभोवतालचे स्नायू शिथिल होत आहेत. ओठ, ओठांभोवतीचे स्नायू शिथिल होत आहेत. तुमचे गाल, हनुवटी आणि कपाळ रिलॅक्स होत आहे, शिथिल होत आहे. तेथील सर्व स्नायू शिथिल झाले आहेत. तुमच्या डोक्याचा वरील भाग पूर्णपणे शिथिल झाला आहे. तुमचं शरीर पूर्णपणे शिथिल झालं आहे. अतिशय रिलॅक्स अशा स्थितीमध्ये तुमचं शरीर पोचलं आहे. तुम्हाला खूप शांत आणि छान वाटत आहे. तुमचं मन शांत झालं आहे. आता हळूहळू तुमचं अंतर्मन मी दिलेल्या सूचना ग्रहण करत आहे. तुम्ही माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही तरी चालेल, परंतु माझ्या सूचना तुमच्या अंतर्मनापर्यंत पोहोचत आहेत.
तुम्हाला अतिशय रिलॅक्स वाटत आहे, शांत वाटत आहे. मनातले सर्व ताणतणाव निघून गेले आहेत. दिवसभराची दगदग, थकावट दूर झाली आहेत. हळूहळू डोक्यातले दिवसभराचे विचार नाहीसे होत आहेत आणि तुम्ही शांत झोपेकडे वाटचाल करत आहात. तुम्हाला रिलॅक्स वाटत आहे. तुम्ही शांत आणि गाढ झोपेसाठी तयार झाला आहात. तुमच्या भोवती सर्व काही शांत आहे. तुमच्या खोलीत शांतता आहे आणि कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स, अडथळा नाही. तुम्ही खूप सुरक्षित आहात. You are safe and secure. हळूहळू तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर एक छान पायवाट दिसते आहे, जी एका घनदाट जंगलातून जात आहे. त्या पायवाटेवरून तुम्ही चालू लागता. आजूबाजूला हिरवीगार झाडी आहे आणि केवळ पक्ष्यांची किलबिल ऐकू येत आहे. हळूहळू तुम्ही जसजसे पुढे जाता तुम्हाला पाण्याचा आवाज येतो. दूरवरून एका धबधब्याचा आवाज तुम्हाला येतो आहे आणि त्या दिशेने तुम्ही पुढे जात आहात. थोडे दूर गेल्यावर तुम्हाला तो धबधबा दृष्टीस पडतो. निसर्गाचं अतिशय मनोहर स्वरूप तुम्हाला दिसत आहे आणि तुम्हाला खूप शांत वाटत आहे. निसर्गाच्या सहवासामुळे तुमच्या मनातला सर्व शिणवटा निघून गेला आहे आणि तुम्ही खूप रिलॅक्स, शिथिल आणि आनंदी असं स्वतःला अनुभवत आहात. तुम्ही धबधब्याच्या जवळ पोचता. धबधब्याच्या पाण्याचे तुषार तुमच्या अंगावर उडत आहेत. त्यामुळे तुम्हाला शांत, छान, थंड आणि ताजंतवानं वाटत आहे.
धबधब्याच्या काठाशी एक छोटंसं टुमदार घर तुम्हाला दिसतं आहे. हळूहळू तुम्ही त्या टुमदार घराच्या दिशेने जाऊ लागता. त्या टुमदार घरात गेल्यावर तुम्हाला असं दिसून येतं की एक छानसा बिछाना तुमच्यासाठी घालून तयार आहे. जेव्हा तुम्ही त्या बिछाण्यावर जाऊन पोहडता, तुम्हाला एकदम आरामदायक वाटतं आहे. इतका आराम तुम्ही कधीच अनुभवला नव्हता. तो बिछाना खूप आरामदायी आहे. त्याच्यावर जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुम्हाला अपार शांतता मिळते आणि हळूहळू तुमचे डोळे जड होऊ लागतात. तुमचा श्वास संथ लयीत चालत आहे आणि त्यानंतर तुम्हाला शांत आणि गाढ अशी झोप लागते. पूर्ण 7-8 तासाची गाढ तुमची निद्रा पूर्ण होऊन तुम्ही सकाळी जेव्हा उठता तेव्हा तुम्ही ताजेतवाने झालेले आहात. शांत आणि गाढ निद्रा तुम्ही अनुभवत आहात. शांत आणि गाढ झोपेसाठी आपलं ध्यान पूर्ण झालेलं आहे. परंतु यानंतरही तुम्ही ती शांत आणि गाढ निद्रा अनुभवत आहात. सकाळपर्यंत तुम्हाला बिलकुल जाग येत नाही आणि तुम्ही शांत ती झोप अनुभवता. त्यामुळे सकाळी उठल्यावर तुम्हाला एकदम ताजंतवानं वाटतं आहे. धन्यवाद. शांत आणि गाढ निद्रेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.